नमस्कार, जुन्नर टाइम्स मध्ये स्वागत आहे. मी आज आलोय इथं कोपरे मांडवे या ठिकाणची जी पुताची वाडी आहे त्या ठिकाणी या शेतामध्ये. या आदिवासी तरुण शेतकऱ्याने अनेकदा मला फोन केले होते की तुम्ही या, माझ्या जमिनीमधून काही ठेकेदारांनी गोण खनिज म्हणजे जे डबर आहे त्याची वाहतूक केलेली आहे आणि ती मला एक रुपया देखील त्यांनी दिलेला नाहीये आणि आता माझं वावर पण पडीत आहे आणि हे डबर या ठिकाणीच पडलेलं आहे आणि ह्या डबराच्या हे ब्लास्टिंगच्या हादऱ्यानं हा त्याचा जो पूर्वीपासूनचा बांध होता हा बांध सुद्धा आता खराब झालेला आहे. हे जे मोठमोठाले जे दगड आहे ह्या बांधावर पडून पूर्णपणे हा दगडी बांध देखील आता तुटण्याच्या मार्गावर आहे. तर या शेतकऱ्यांनी आपल्याला बोलवलंय, नक्की त्याची काय व्यथा आहे ती जाणून घेऊया. नाव सांगा तुमचं भाऊ.
सुनील सोमा दाभाडे.
तुम्ही इथं किती म्हणजे इथंच राहता?
हा, इथंच पुताच्या वाडीमध्ये.
बर, काय नक्की कधी हे डबर तुम्ही दिलं होतं?
ते जानेवारी महिन्यामध्ये दिलेला, तर त्यांनी काय बोली नव्हती नाही का, तर ते म्हणले दोन महिन्यात आम्ही डबर उचलून नेतो फोडून. तर त्यांनी म्हणला बांधव दगडा आपट्याच्या, ते म्हणलं आम्ही भरून देतो. तर दोन महिने होऊन गेले, त्यांनी मी शंभर वेळा फोन केला, तर आज त्यांनी फोन केला तर ते मला म्हणलं तू कोण विचारणार आम्हाला, तो काय संबंध
हे शेत कुणाचं?
आमचं.
आता हे पडीत का?
मग हे सगळं पडित आता ते डायरेक्ट मला आर्या तुरीची भाषा वापरत, तू कोण मला विचारणार, तो काय संबंध. जो त्यांच्या हाताखाली जो होता ना तोही मला म्हणतोय तो काय संबंध मला विचारणार, तो तू कोण मला, म्हणजे ते असे आपण जर फोन केला ना त्यांनी ते आर्य तुरीची उत्तर देतात आपली.
हे शेत तुमचंच आहे ना?
हा.
मग मला सांगा, मग तुम्ही म्हणताय जानेवारी महिन्यामध्ये डबर दिलं होतं, म्हणजे तुम्ही विकलं का हे?
नाही नाही, त्यांनी फक्त रोडच्या कामासाठी दिलेला आपण.
त्या बदल्यात तुम्हाला काय?
फक्त त्या बदल्यात आम्हाला मुरुम आणून टाकून एक लेवल करून देणार होतं ते फक्त.
ही खाण तयार करायची, यातले डबर घेऊन जायचे.
हा हा, आणि एक लेवल करून आम्हाला वावर तयार करून द्यायचं.
बर, मग असं ठरलं होतं का अगोदर?
हा.
मग काय प्रॉब्लेम काय झाला?
प्रॉब्लेम काहीच नाही. तुम्ही बघा आता एवढा दगड इथं आता ह्यो चर दाखवा शेत याने काय केलंय तुम्ही बघा. ह्यो जर बांध गेला तर माती आता आमचा एवढा वावर आहे का, फक्त एवढी जागा आहे आमची इथं.
हम्म. एवढीच जमीन आहे.
हा, इथं एवढी जागा आहे. आता जर ह्या जर वाहून गेला खाली तर आम्ही माती कुठून आणची, तिकडून तो शेजार नाही करून देणार, इकडे शेजार नाही आम्हाला कुठे जाणार.
बर, तुम्हाला असं वाटलं की चला आपलं वावर पण मोठं होईल.
हा, म्हणला मोठं होईल नाही का, त्या तिथपर्यंत व त्या झाडापर्यंत तिकडून असा त्यांनी ती बोलीच केली ती पहिलीच का आम्ही एवढा करून देऊ नाही का, हा पावसाळ्याच्या आधी.
हा, पावसाळ्याच्या आधी.
तर आता म्हणतात तू कोण, तो तुम्ही आम्हाला विचारायचा नाही, तुमचा आणि आमचा काही संबंध नाही.
पण याचा गट नंबर काय?
गट नंबर बाबाला विचारायला लागेल.
जे आजोबाची शेती आहे का?
हा, आजोबा एक एक्सपायर झाला, त्यांचा बारका बंधू आहे, मोठा बंधू आहे ना, म्हणजे आमच्या जमीनच्या वाटण्या नाही.
हम्म. पण ही तुमच्या वाटणीला आली जमीन.
हा, ही आमच्या वाटणीला.
बर, मग आता ते ठेकेदाराचं नाव काय माहिती आहे का?
अं, पडोळ म्हणून नाही, आणि एक प्रदीप केदार आणि संतोष केदार.
हे कोण आहेत?
संतोष म्हणजे ह्या यावर करताना संतोष केदार होता.
केदार का केदारी?
हा, संतोष केदारी.
अच्छा,
हम्म आणि प्रमोद केदारी.
त्यांनी काय कंत्राट घेतला घेतला रोड बनवायचं?
हा, नाही बनवला.
बनवलं का रोड?
तुम्ही अजून जा रोडची अवस्था पहा काय करून ठेवली त्यांनी. अख्ख्या रोड मध्ये निमा पाणी साचत आहे.
मग आता हे सगळीकडे ब्लास्टिंग केलंय.
हा, सगळे ब्लास्टिंग केलं आणि एवढा त्यांनी फोडून ठेवलेली.
आता हे तुमची जी सांड होती, आपण जे इकडे ज्या भाषेत सांड म्हणतो, हे काय झालंय नक्की?
हम्म
हे दगडी कुठून आले या मोठ्याल्या?
मोठा त्या ब्लास्टिंग केलेलं नाही का, त्या पडल्या तिथपर्यंत बांध होता.
हा,
आता इथं ह्यो बांध पडला बघा ह्या आताच्याच पावसात.
तो बांध तर आता निखळत चाललेला आहे.
नाही नाही, इकडचा बघा ना, इकडचा त्या पाणी उडत त्याच्या ह्या बाजूला.
हा हा हा, हे काय इथं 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 जरा झूम करून दाखव. मग इथून सगळ्या गाड्यांची वाहतूक होत होती का त्या पोकलेनची वगैरे?
हा, पोकलन ते सगळं त्यांनी इथून केलेला.
बर, मग आता तुम्ही फोन लावता का त्यांना ऑन कॅमेरा? खरं म्हणजे हा तरुण आहे, अनेक दिवसापासून कॉन्टॅक्ट करतोय, म्हणजे अतिशय दुर्गम भागामध्ये हा तरुण राहतो आणि अशी त्या संबंधित ठेकेदाराने त्याच्या इथून त्याच्या अज्ञानीपणाचा अडाणीपणाचा गैरफायदा घेऊन इथून बेकायदेशीर खाण खोदलेली आहे. आणि खाण खोदल्याच्या नंतर फक्त म्हटलंय की त्या ठिकाणी मुरुम आणून टाकतो, त्या बदल्यामध्ये ही खाण खोदली, डबर पण इथंच पडलंय. ती बोली होती का हे डबर लवकर हटवायचं, आणि आता तर तो ठेकेदार हात वर करतोय आणि पूर्णपणे शेती या शेतकऱ्याची या ठिकाणी पडीक राहिलेली आहे. लावलाय का फोन? हे कोण आहेत
तो आत्तीचा मुलगा बहिणीचा
आता? कुणाला लावलाय फोन तुम्ही?
प्रमोद केदारी.
हे मेन आहेत का सुपरवायझर आहेत?
नाही नाही, यांचाच विषय झालेला. यांनी बंद करून ठेवलाय फोन मगाच्यापासून.
दुसरे कोण आहेत ते? त्यांचा नंबर नाही का तुमच्याकडे?
नाही, त्यांचा आहे ना, त्यांना लावू ना आपण.
हम्म. ते कोण आहेत?
पडवळ, संभाजी पडवळ.
संभाजी पडवळ.
संभाजी पडवळ. ते कोण ठेकेदार आहे का सुपरवायझर?
हम्म ठेकेदार,
ते मला वाटतंय त्यांचं काहीतरी ते.
डायरेक्ट ठेकेदार येतो.
संभाजी पडवळ का?
हॅलो.
हा बोला ना.
बोला तुम्ही. हॅलो,
हा
तो बांध पडलाय निमा,
हा
बांध पडलाय निमा वावराचा.
कसं काय?
कसं काय आता पावसानं पडलाय आणि कसं काय पडणार आहे?
ते सकाळी नव्हता ना, आता कसा पडला?
तुम्ही स्वतः इथं पाहाल ना.
बर बर.
हा
ठीक आहे, तर जे सी बी सांगितलंय लावायला जेसीबी लावायला सांगितलंय.
जेसीबी कुठून लावणार आहे?
हॅलो नमस्कार पटोळ सर, संदीप उतरडे बोलतोय मी
हा बोला बोला.
जुन्नर टाइम मधून.
हा बोला.
ते काय आपण काय प- हे- ह्याच्या वावरामधून काय खाण काढली का?
डबर हे केलंय ते ते करतोय आपण तिथं काय करतोय, ते शेत आहे ना, त्याचं शेत पलीकडे हे
घेतलंय?
नाही नाही, शेततळ्याचा काहीच विषय नाही डायरेक्ट.
करून.
शेततळ तर नाहीये इथं.
अहो ते ऑलरेडी पहिलं शेततळच होतं, ते अजून मोठं करतोय पलीकडं.
नाही नाही, शेततळा काहीच नव्हता इथं, काहीच नव्हता.
आणि आहे ना ते बारीक होतं, तेच पलीकडे सारून ते मोठं करतोय.
हा हा आणि मग त्याचं डबर
ते पाऊस आला ना लगेच, त्याच्यामुळे उचलता नाही आलं ना.
जानेवारीपासून दोन महिन्याची दोन.
तिथे काय शेततळ आहे का?
अहो पहिले शेततळच होतं, ते बारीक होतं, त्या शेतकऱ्याला मोठं करायचं होतं.
शेततळं ते ते आपलं होतं खाली
साहेब लाईव्ह बघा, शेततळा कुठं होता लाईव्ह दाखवा डायरेक्ट.
ठीक आहे, आता मी तिथं स्पॉटला आहे, स्पॉटला स्पॉटला असेल काही. ऐका, विषय काय आहे माहितीये का, तुम्ही ते शेतकऱ्याच्या इथून खान, एक मिनिट भाऊ एक मिनिट थांब ना दाभाडे.
लाईव्ह दाखवा, शेततळा कुठं होता लाईव्ह दाखवा. त्या वावरापासून आहे तिथून इकडे.
तर विषय असा आहे का त्या अनेकदा फोन करतोय तो, मी त्या ठिकाणी आलेलो आहे. त्याचं असं म्हणणं आहे की तुम्ही ते पावसाळ्याच्या आधी ते ने घेऊन जाणार होते आणि त्या जागी ते जिथून खाणीच्या जागी आहे ना तुम्ही ते अं, हे करून मुरुम टाकून ते सपाट करून देणार होतात
नाही नाही, पाण्यासाठी पाहिजे त्यांना, पाणी साठवायसाठी.
पाणी साठवायसाठी का?
नाही नाही नाही, असा विषय झाला नाही.
पाणी साठवायचं. हा
डायरेक्ट वावर काढून द्यायची बोली होती.
बर ठीक आहे, मग परमिशन घेतली का आपण तशी काय?
कशाची
मग ते डबर काढून वापरायचे.
डबर काढून आपण काय करतोय, पहिलं जे शेततळ होतं तेच आपण पलीकडे मोठं रुंद करतोय. आपण काय तिथून रबर काढलेलं नाही, फक्त ब्लास्टिंग केलंय आणि तसंच जागेवर येते.
तुम्ही हे काय वावरात काय म्हणा, वावरात काय म्हणा
शांत बस तुम्ही.
त्यातलं काय उचललं नाही, तसं उचललं वगैरे नाही मटेरियल तिथलं.
मग ते उच मग तुम्ही उचलून कुठं नेणार ते आता? हम्म
आता पुढं हा
कुठं कुठं वापरणार ते? तुम्ही काय काम घेतलंय का सरकारी इथं रस्त्याचं?
हे गॅबिन वॉल बांधायचे, गॅबिन वॉल साठी ते वापरायचं आहे. तर ते आता दिवाळीमध्ये पुढच्या वेळेला हे करायचं. आता सध्या काय पाऊस सध्या काय करायचं
तुमचं म्हणणं आहे तहसीलदारांची परवानगीची गरज नाही, नाही का?
रॉयल याला असेल टेंडरला रॉयल.
म्हणजे रॉय टेंडरला आहे म्हणून कुठून काढायचं असं आहे का?
नाही पण आपण काय हे केलेलं नाहीये, उचललेलं नाही आपण.
बरं ठीक आहे, आमचं काय म्हणणं आहे, आमचं तुमच्या रॉयल्टीचा वगैरे तो नाही विषय, फक्त त्या शेतकऱ्यांनी आम्हाला असं कॉन्टॅक्ट केलेला आहे की संबंधित या ठिकाणी तू हे तुम्ही घेऊन गेले आणि ते अजून वावरातच पडले.
हा
आता त्याला भात शेती करायची होती, ऐका ना, त्याला भात शेती करायची होती, तुमचं ते डबर अर्ध्या वावरामध्ये आहे, त्याला काहीच करता येईना.
नाही नाही, घेऊन नाही गेलेलो. हा हम्म.
आणि त्याचे जे
नाही पण त्याला सांगितलंय ना, ऐका ना, त्याला सांगितलं या वेळेला तुझं आता पावसामुळे उचलता नाही आलं, तुझी काय नुकसान होईल ना बाबा, ती नुकसान भरपाई देऊ म्हणून. जेवढा भात शेजारच्या वावरात होईल तेवढा तुला भाताची नुकसान भरपाई देऊ म्हणून.
नाही म्हणले, तसं नाही म्हणले, आजपर्यंत नाही म्हणले.
भाताच्या आठ नुकसान
ते तर म्हणतात असं म्हटले नाही ते.
नाही असं नाही, असं
आणि बाकीचे पीक
अहो शेठ, तुम्हाला मी सकाळी फोन केलेला, डबल तो केदारी फोन केलेला, तू जर तो
ए बाळा ऐक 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 ऐक, सकाळी काय झालं तुझं म्हणणं, तुला काय म्हणलं, तू काय म्हणला ते आडवा केलाय त्याच्यावर उभा करा, बरोबर?
थांबा थांबा, मग आता तुम्हाला लाईव्ह चर दाखवतील, तो चर दाखवा, मग तुम्ही पहा लाईव्ह बघा. तुम्ही मी म्हणतो होतो ना तुम्ही
ऐक ना, ए लाईव्ह आपल्याला काय, तू काय म्हणलाय आडवा चढ त्याऐवजी उभा करा.
म्या- शेठ म्या- म्या-
मी तुला काय सांगितलं, जेसीबी लाव, तुला काय ते तुला पेमेंटची व्यवस्था करतो.
नाही नाही, जेसीबी येईलच कशी काय इथं शेठ? आता जेसीबी येईलच कशी काय एवढ्या पावसात इथं?
मग थोडं थांबायला लागेल, मग त्याला विलाज नाही ना.
हे बघा, केदारला म्या आठ दिवस पहिला बोललेलो का तो आडवा चर आहे ना तो काढून टाका आणि तुम्ही उभा काढा.
हा हा बरोबर आहे, पण आता जेसीबी आम्ही दोन चार ठिकाणी चौकशी केली, उपलब्ध झाला नाही, तू मिळाला का ते करून देऊ ना तसं.
नाही नाही, तुम्ही अहो शेठ, मला लय पुढची आडवा आडवा उतर आल्या तुमची.
आता माझ्या बरोबर सकाळी
नाही नाही, इथं तळ होतं का ते म्हणतात
नाही नाही,
बोलला तू, ऐक, तू माझ्या बरोबर सकाळी बोलला, मी
तळ खोल करायचं का विषय होता?
तुम्ही
तुला काय सांगितलं?
ऐका ना हो
हा.
लावा, लाईव्ह दाखवा फक्त एवढे का
सर, ऐका ना, काय ते लाईव्ह ऐका ना, ते तळ्याचा काय विषय ते ऐका ना. काय होतं तळ्याचं, काय ठरलं बोल ना सरांशी.
त्यांचा विषयच नव्हता, फक्त एवढा डबार फोडून नेणे आणि आम्हाला मुरुमान टाकून एक लेवल करून देणे, एवढाच आमचा विषय झालेला आणि त्यांच्या सोबत झालेला. आणि संतोष केदारी तो तो पण होता स्वतः.
आणि काय सांगायचं, छोट छोटस पाणी आहे ना, त्यांनी खडकातच पहिलं काढलेलं होतं, तिथं छोट आहे ते, फक्त त्यांना रुंद करून पाहिजे होतं.
असं त्यांचं म्हणणं आहे सर. ठीक आहे, अजून काय म्हणणं द्यायचं का सर आपल्याला?
नाही काय.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. या निमित्ताने बघतोय की संबंधित ठेकेदाराचं असं म्हणणं आहे की लोकांनी इथं तळं खोदण्यासाठी या ठिकाणी सांगितलं होतं, परंतु ज्यांनी काम दिले तो म्हणतो का फक्त मी लेवल करायला सांगितलं होतं, इथलं डबर करायला. खरं म्हणजे हे गॅबियन बांधारा बांधायचंय की रस्त्याचं काम करायचंय, परंतु हे बेकायदेशीरपणे या ठिकाणी ही खाण या संबंधित ठेकेदारांनी ही खोदलेली आहे आणि या स्थानिक शेतकऱ्यांच्या अडाणीपणाचा, अशिक्षितपणाचा किंवा मजबुरीचा यांनी गैरफायदा घेतलेला आहे. तसं या शेतकऱ्यांनी एक रुपया देखील संबंधित त्या ठेकेदाराकडून घेतलेला नाहीये आणि यांनी फक्त रस्त्याचं काम आहे द्यायचंय म्हणून हे केलंय आणि फक्त मुरुम टाकून देतो, त्या बदल्यामध्ये इतकं मोठं हे घेऊन झाले. तर माझं असं रिक्वेस्ट आहे की जुन्नर तालुक्याचे तहसीलदार साहेब या निमित्ताने इकडे लक्ष द्या आणि पी डब्ल्यू डीचे जे काही अधिकारी आहेत त्यांनी बी लक्ष दिलं पाहिजे, कारण की हे बेकायदेशीर ही खाण यांनी खोदलेली आहे. या संबंधित ठेकेदारावर हा दंड केला पाहिजे. या शेतकऱ्याच्या मध्ये काही चूक देखील नाहीये अशा पद्धतीचं. आणि पूर्णपणे रस्ता तिकडून तर आपण आता याच्यामध्ये फुटेजमध्ये मी इन्क्लूड करतो, तिकडे त्या ठेकेदाराने पूर्ण मुरुम टाकून यांचा रस्ता देखील बंद केलेला आहे. इकडे यायचं कसं हा देखील प्रश्न आहे. उद्या या ठिकाणी जर याची जी सांड आहे ही जवळजवळ बांध आहे हा जवळजवळ पंधरा ते सतरा फूट हाईटचा आहे. हा जर कोसळला तर इथं काहीच उगवणार नाही असा प्रश्न या ठिकाणी झालेला आहे. आणि आज तर त्या याला आरेतुरे कोणी केलं होतं? यांनीच केलं होतं का?
हम्म.
नाही नाही तुमच्याशी सकाळी असं
मग तो केदारी संत केदारी न प्रमोद केदारी.
मग काय म्हटले ते?
नाही म्हणे आम्ही करून देतो, तो काय संबंध नाही आमचा, आम्ही पाहू.
काय मागणी आता तुमची?
मा फक्त मागणी होती एवढा काढायचा आणि तुमचं ज्या दोन महिन्याची बोली होती ना सगळा खोदून ये. ते काय म्हणाल दोन महिन्याचं चार महिने मगाला होतील इकडे तिकडे, तर चार महिने जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल चार महिने गेलं, मे जून सहा महिने झाले. त्यांनी मला दगडा उचला तर ते आरेतुरीची भाषा करतात आता.
आता ते म्हणतात इथं जेवढं भात होतोय तेवढं भात मी देतो घेऊन.
तर नाही हो, आता जर तुम्ही थोडक्यात पहा आता लाईव्ह मध्ये जर हा बांध पडला,
आता तो खाली तर कमजोरच झालेला आहे,
आता तिकडून पडला तुम्ही आता पाहिलायस
दगडी खाली पडलेले आहेत खाली.
बांधात तिथं दगडी पाहिलाय. जर ह्यो जर बांध पडला तर हे काय पूर्ण भरून देऊ शकत नाही, कारण ही आपली यांची गॅरंटी यांची, कारण यांनी चार महिन्याची बोली केली ती यांनी आजपर्यंत इकडे डोकून पाहिला नाही. आणि जो त्यांनी इथं कामगार तुला ना तो डायरेक्ट आम्हाला मगाशी गचांड दिलेला त्यांना. ह्या पण हा
चर कुठून तिकडून काढून दिलं ना तुम्ही? तिकडून चर काढून दिला ना?
त्यांनी तर काढा सांगितलंच नव्हतं शेट आपण,
नाही नाही आता हे कोणी केलं? चर
ते त्यांनीच केलं आम्हाला बिन विचारता. मग अशी ह्या पोराला मारलंय त्यांनी.
मारलं?
हा तो जे इथं कामाला ठेवले का त्यांनी हाताखाली, त्याने याला मारले.
ठीक आहे, काय असू दे. प्रशासनाने माननीय तहसीलदार साहेबांनी तात्काळ या ठिकाणी याचा पंचनामा करून याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. तुम्ही हे विकलं नाहीये ना भाऊ? पुढे घ्या.
नाही नाही
विकलं नाही ना? हा.
मालकीचं फक्त आपण त्यांनी का लेवल करून द्यासाठी आपण दिलाय. त्यांच्याकडून काय आजपर्यंत जर एक रुपया घेतला असेल त्यांनी आपल्या समोर यावा आणि त्यांनी आपल्या समोर सांगावा.
संबंधित ठेकेदाराला आमची विनंती आहे तात्काळ याची नुकसान भरपाई करून द्या. याचा जर वाहन जर गेला आणि तर याला जमीन पण यांची खूप कमी आहे, तरी प्रशासनाने यावर लक्ष घालून संबंधित कारवाई करावी. जुन्नर टाइम्स, पुताचीवाडी, कोपरे मांडवी.